नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी 8 जानेवारी 2023च्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला, राष्ट्रीय घडामोडीला. केंद्रीय मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी ईशान्य कृषी कुंभ 2023चे उद्घाटन केले. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी मेघालयमध्ये 3 दिवसीय ईशान्य कृषी कुंभ 2023चे उद्घाटन केले. तोमर यांनी भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या 49व्या स्थापना दिन समारंभात भाग घेतला. ICARच्या उत्तर पूर्व हिल क्षेत्रासाठी संशोधन संकुल उमियम री भोई जिल्ह्यातील किरडेमकुलई येथे प्रशासकीय व शैक्षणिक विभाग कार्यालय आणि कृषी महाविद्यालयाच्या मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटनही कृषी मंत्र्यांनी केले. यावेळी बोलताना तोमर म्हणाले की ईशान्य हे आपल्या देशाचे नंदनवन आहे आणि मेघालयची भौगोलिक स्थिती अशी आहे की सर्व प्रयत्न केल्यास त्याचा विकास होऊ शकतो. बघूया पुढील घडामोड महाराष्ट्र राज्याबद्दल. जालना आणि नागपूर पोलिसांना महाराष्ट्रातील बेस्ट पोलीस युनिट पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्रातील जालना जिल्हा पोलीस आणि नागपूर शहर पोलिसांना कायदा व सुव्यवस्था राखणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि विकसित समुदाय पोलिसिंग आणि प्रशासन यासाठी राज्यातील विविध वर्गांतर्गत 2021 साठी सर्वोत्कृष्ट पोलीस युनिट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. जालना पोलिसांना अ वर्ग आणि नागपूर पोलिसांना ब वर्गात पारितोषिक मिळाले. विजेत्यांची घोषणा अतिरिक्त पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था कुलवंत सरंगल यांनी केली आहे. बघूया पुढील घडामोड. महिलांना रोजगार देण्यात दक्षिण भारतातील शहरे पुढे आहेत. यात चेन्नई अव्वल स्थानावर आहे. रोजगाराच्या बाबतीत दक्षिण भारतातील शहरे महिलांसाठी अधिक चांगली आहेत. या बाबतीत चेन्नई पहिल्या क्रमांकावर आहे. या यादीत पुण्यानंतर बंगळूर, हैदराबाद आणि मुंबईचा क्रमांक लागतो. अवताराच्या एका रिपोर्टमध्ये ही आकडेवारी समोर आली आहे. अवतार कार्यस्थळाची गणना करतो. या अहवालात भारतातील 111 शहरांची यादी देण्यात आली आहे. बघूया पुढील घडामोड अर्थव्यवस्थेबद्दल. झिरोधा समर्थित गोल्डन पी टेक्नॉलॉजीज बाजार नियामक Securities and Exchange Board of India सेबीकडून कर्ज दलाली परवाना प्राप्त करणारी पहिली ऑनलाईन बॉन्ड प्लॅटफॉर्म प्रदाता बनली आहे. झिरोधा समर्थित गोल्डन पी टेक्नॉलॉजीज बाजार नियामक Securities and Exchange Board of India सेबीकडून कर्ज दलाली परवाना प्राप्त करणारी पहिली ऑनलाईन बॉन्ड प्लॅटफॉर्म प्रदाता बनली आहे. बेंगळुरू स्थित फिनटेक फर्मला अपेक्षा आहे की या विकासामुळे ऑनलाईन बॉन्ड्स आणि डिबेंचर गुंतवणुकीच्या जागेवर अधिक विश्वास निर्माण होईल. सेबीने गोल्डन पीला परवाना दिल्याने ऑनलाईन बॉन्ड्स आणि डिबेंचर गुंतवणुकीच्या जागेवर गुंतवणूकदारांच्या अधिक विश्वासासाठी उत्प्रेरक म्हणून काम करणे अपेक्षित आहे.
बघूया पुढील घडामोड. पूर्णपणे डिजिटल चालू खाते सुरू करण्यासाठी ओपन सोबत ॲक्सिस बँकेने भागीदारी केली आहे. ॲक्सिस बँकने SMEs, लहान आणि मध्यम उद्योग, फ्रीलान्सर, गृहप्रिय, प्रभावक आणि बरेच काही यासह त्यांच्या ग्राहकांसाठी पूर्णपणे नेटिव्ह डिजिटल चालू खाते प्रवास प्रदान करण्यासाठी ओपनसह भागीदारी केली आहे. पूर्णपणे डिजिटल चालू खाते सुरू करण्यासाठी फिनटेक प्लेयरसह बँकेची ही पहिलीच भागीदारी आहे. हे खाते वापरून ग्राहक 250+ बँकिंग सेवांचा लाभ घेऊ शकतात आणि ग्रॅब डीलद्वारे 50% कॅशबॅकचा दावा करू शकतात. या भागीदारीसह सर्व विद्यमान ॲक्सिस बँक खातेधारकांना ओपनच्या सर्व इन वन डिजिटल बँकिंग प्लॅटफॉर्ममध्ये प्रवेश मिळतो, जो सध्या 30 लाखाहून अधिक व्यवसायांद्वारे वापरला जातो. बघूया पुढील घडामोड शिखर परिषदेबद्दल. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी Y20 समिटचा लोगो आणि वेबसाईट लॉन्च केले आहे. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी Y20 summit logo आणि वेबसाईटची थीम नवी दिल्ली येथे Y20 summit इंडियाच्या कर्टेन रेझर इव्हेंटमध्ये लॉन्च केली. भारत प्रथमच Y20 शिखर परिषदेचे आयोजन करत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात भारत आपल्या युवा लोकसंख्येचा महासत्ता कसा उपयोग करू शकतो या विषयावर पॅनेल चर्चाही झाली. Y20 हा G20 group of 20 यासाठी अधिकृत युवा सहभाग गट आहे, जो जगातील सर्वात मोठ्या आणि प्रगत अर्थव्यवस्थांचा मंच आहे. Y20 ही एक प्रक्रिया आहे जी जगभरातील तरुण नेत्यांना एकत्र आणते, जागतिक आव्हानांवर चर्चा करण्यासाठी आणि वादविवाद करण्यासाठी आणि G20 नेत्यांना पुढे नेण्यासाठी ते पाहू इच्छित असलेल्या धोरणात्मक शिफारसींवर सहमत होतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.